शासन प्रशासन आमचा समाधी घेण्याचा निर्णय म्हणजे इस्टंट आहे असं समजतात. हा इस्टंट नाही आहे, तर खरोखरच समाधी घ्यायचा आहे, इस्टंटबाजी नाही आहे. हा खरोखर शेतकऱ्याच्या अन्यायाला वाचा फोडायचे कारण काम आहे, म्हणून हा जीवन समाधी घेत आहे. हा इस्टंटबाजीचा खेळ नाही, हा इस्टंटबाजी करण्याचा मार्ग नाही. हा शेतकऱ्यावरचा अन्याय, शेतकऱ्याची दखल
शेतकऱ्याचे कर्जमाफी, शेतकऱ्याचे कर्जमाफी आत्महत्या देणार नाही, आत्महत्या देणार नाही. या फडणवीस सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? भाजप शासनाचं करायचं काय? फडणवीस फडणवीस फडणवीस.
नमस्कार. अ, शंकर जाधव साहेब हा यांचे जे निवेदन आपल्याला जे प्राप्त झाले यातल्या ज्या बहुतांश ज्या मागण्या आहेत त्या मागण्या म्हणजे राज्य स्तरावर किंवा शासन स्तरावर असल्याने आपण या वार ह्या ज्या मागण्या मला अठरा तारखेला अ, ज्या प्राप्त झाल्या त्याचं निवेदन तीस तारखेला आलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने आपण दररोज आपण वरिष्ठाशी पाठपुरावा करत आहोत. मग सन्मान्य जिल्हाधिकारी महोदय यांची वारंवार चर्चा केली. निवेदन ह्यांचं शासन स्तरावर गेले आणि निवेदनाची दखल शासनाने म्हणजे प्रशासनाने घेतलेली आहे. म्हणजे ह्याच्यात असं नाही की ह्यांच्या निवेदनाच्या प्रत्येक मागण्याच्या अनुषंगाने आमचा विचार चालू नाही. त्याच्यामुळे माझी अ, परत एकदा शंकर पाटील साहेबांना विनंती आहे अ, की आपण ह्या सर्व आलेल्या आपल्या सहकारी असतील किंवा प्रशासनाच्या वतीने आपल्याला विनंती करतो की आपण निवेद अ, जीवन समाधीसारख्या प्र- न जाता आपण माग लढवया माणूस आहे आपण, तर लढवया माणूस असल्याने आपण वारंवार लढवे अ, प्रत्येक वेळेस जे ल- वेगवेगळे आंदोलन यांनी उभारत असतात त्या आंदोलनाच्या माध्यमातून शासन स्तरावर आपल्या प्रत्येक मागण्या पोहोचत आहेत आणि बहुतांश मागण्या सॉल्व्ह पण होत आहेत. तर माझी विनंती आहे की आपण हा अ, अ, उपोषणाचा जे किंवा असं जीवन समाधीचं जे आहे यापासून परावृत्त व्हावं आणि प्रशासनास सहकार्य करावी आपल्याला हात जोडून विनंती करतो.
साहेब, एक लेखी काय तर द्या ना, तर लेखी द्या आणि त्याच्यापैकी काही मागण्या तर मान्य करा ना, जे तुमच्या लेवलचे आहेत, तुमच्या लेवलच्या जे काय आहे.
मी आपल्याला दिले एक ऐका सांगतो आणि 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 परत अजून अजून सांगतो माझं ऐका सांगतो, जिल्हाधिकारी महोदयांना ह्यांच्या बाबतीत मी दररोज बोलतो. स्वतः जिल्हाधिकारी साहेब यांच्या बाबतीत खूप संवेदनशील आहे. आता माझी एक परत साहेबांनी आज साहेब अ, प्रशिक्षण आले तर मी साहेबांना यांचं फोनवर बोल दूरध्वनीवर एकदा बोलणं करून देतो आणि मीच प्रत्यक्ष आपल्याला एक निवेदन देतो.
सर, आता जिल्हाधिकारी साहेबांना त्यांना बोलणं करून द्या.
हा हा देतो देतो देतो. हे तोपर्यंत निवेदनाची कॉपी हात लावून
वाचा वाचा पाटील, वाचा पाटील, वाचा.
तुम्ही हा थोडं उठा.
नाही, वाचा, वाचून पाटील वाचून घ्या.
निवेदन तर घेऊन जा.
मी वाचतो
महत्वाचं
हात लावा.
ने- हात धरा, हात धरा. होते होते तुमच्यासाठी वाचन होते.
हेच ठेवा. आणि ह्याच्यामध्ये आपली प्रशासकीय पातळीवर दखल घेण्यात आलेली आहे. आपण जीवन समाधी उपोषण घेऊन परावृत्त हो म्हणून आम्ही विनंती केली यांना लिखी आणि तुमच्या मागण्या शासन स्तर दरबारी शासन दरबारी आम्ही पाठवलेले आहेत.
आता मी कल जिल्हाधिकारी महोदयाला फोन लावतो.
बरं साहेब, फक्त तुम्ही विनंतीच केली का या मागण्या पूर्ण होतील असं काही? आता तुम्ही म्हणला की दखल घेतलेली आहे.
ह्या मागण्या ज्या आहेत त्या शासन स्तरावर आहेत, त्या बहुतांश मागण्या आम्ही फॉलोअपमध्ये राहणार.
तुम्ही आता म्हणालात की दखल घेतलेली आहे, तर कशा स्वरूपातली दखल घेतली?
दखल म्हणजे निवेदनाच्या स्वरूपात ह्यांची ज्या आंदोलन
म्हणजे तात्पुरतं सांत्वन परत तुम्ही दखल घेतली का?
थांबा, थांबा. साहेबांचा फोन आहे, कलेक्टर साहेबांचा. फक्त मॅसेज केलं. ट्रेनिंग मध्ये आहेत का?
मी बोलतो.
आले सर, सर आले. बरं, तुम्ही लावा, तुम्ही लावा सर, लावा सर, लावा.
बाकीच्या मुद्द्यावर थोडंसं समाधान झालं तर बरं होतं.
साहेब, ह्याच्यातले काही जी मागण्या आहेत त्या आपल्या स्तरावरच्या आहेत, जिल्हा लेवलवरच्या आहेत.
रस्त्याच्या बाबतीत म्हणा.
एक मिनिट. अं, सर, भरत सुरेश बोलतो. हां, मी आलो उपोषणस्थळी.
ओपन करा सर.
आणि मी त्या खड्ड्यामध्ये आपले निवेदन करते जाधव शंकरराव जाधव आहेत आणि त्याच्यासोबत पा- बरेच पदाधिकारी आहेत. हं? अं, तर त्यांचं इथं बोलणं.
राजुरे साहेब, स्पीकर ऑन करा. राजुरे साहेब, स्पीकर ऑन करा.
बोला बोला साहेब, साहेब.
हा सर, बोला.
थोडं शांत राहा, शांत राहा.
शांत राहा प्लीज सगळ्यांनी सर.
हो, नमस्कार सर, नमस्कार. हो.
हो, नाही, अं, मला विषय समजला का? अं, मला फोनही आला होता आणि मी तहसीलदार साहेबांशी पण दोन वेळा माझं झालं बोलणं.
हो. बरोबर.
तर अं, मला असं आपल्याला विनंती आहे की आपण जे इश्यूज आहेत ना आपले, अं, त्याची एक मीटिंग घेऊ सेपरेट.
हो बरोबर.
आणि आता बरोबर काही विषय थोडेसे पॉलिसी लेवलचे असतील, आपण ते अं, तर इमिडिएटली होणार नाही, काही ग्रॅज्युअली होतील की आपल्याला काही शासनाला कळावं लागतील.
बरोबर.
पण तुमच्या ज्या काही लोकल आपल्याला जे जे काम करायचं आहे, मला वाटतं अनु शेतीच्या अनुषंगाने जास्त विषय असतील.
बरोबर.
अं, तर ते अं, आता आम्ही मी बऱ्याच गोष्टी घेतलेल्या आहे हातामध्ये अं, शेतीच्या अनुषंगाने अं, किंवा ऑफिस रिफॉर्मच्या अनुषंगाने.
बरोबर. बरोबर. बरोबर.
अं, तर माझी विनंती की आपण थोडस म्हणजे कारण काय की आंदोलन होतात, परंतु कधी कधी थोडस आपल्याला सहकार्याने पण काय थोडी टोकाची भूमिका नाही घेणं योग्य राहील.
हो. बरोबर.
आपण तुम्ही जर आले तर सोमवारी मी बोलवतो सगळ्या संबंधितांना, सोमवार किंवा मंगळवारी आपण मिटिंग घेऊ.
सर, याच्यात
सर सर
सर, याच्यामध्ये सर्वच निर्णय म्हणजे शासन स्तरावरचे नाही, काय आपल्या लेवलवरचे सुद्धा आहेत ना सर, जिल्हा लेवलवरचे.
घेऊ ना, घेऊ ना आपल्या.
आता कापूस सोयाबीन अनुदान रखडलेलं हे आपल्या लेवलवरचं आहे. पीक विमा आपल्या लेवलवरचा आहे सर.
हो, आपल्या लेवलची गोष्ट.
नि- निराधाराचा विषय आपल्या लेवलवरचा आहे.
ह्या गावचा रोडचा प्रश्न.
र- रस्त्याचा प्रश्न आपल्या लेवलवरचा आहे.
नाही, त्याची आपण मिटिंग घेऊ अं, आपल्या लेवलच्या आणि जे जे अं, आपल्या लेवलचे त्याला आपण पूर्ण ताकदीने ते सोडवण्याचं हे करू. आणि तेच माझी विनंती की पण अं, आपण काय की थोडस सहकार्य करा. आज मी तुम्हाला विनंती करतो.
सर, आता इथं
सर, यांना बोला.
घेऊन तुम्हाला बोलवतो.
थोडं शांत व्हा सगळे, शांत व्हा
सर, आता इथं महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, नेतेगण इथं आलेले आहेत सर. मी मी महेश पाटील आहे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख.
थोडं प्लीज. एक मिनिट, एक मुद्दे सांगा महत्वाचे.
सर्वच पदाधिकारी इथं आलेले आहेत. सर्वजणच त्यांच्यासोबत ज- जीवन समाधी घेण्यासाठी इथं सज्ज आहेत सर. आणि सकाळपासून त्यांनी वारा वावदानात, पावसात, इथं गाराचा पाऊस पडला, वारं वावदान आलं तरी ते ज- समाधीच्या स्थळी ज- खड्ड्यामध्ये बसून आहेत.
नाही, माझी माझी हीच विनंती आहे आपल्याला की काही गोष्टी आपल्याला मान्य आहे की ग्रीव्हन्सेस असतील, जेन्युइन पण आहेत. अं, काही गोष्टी अं, आपल्याला इमिडिएटली करायला अवघड असतील, काही गोष्टी लगेच करू शकतो.
हो ना, हो ना सर.
सर सर तुम्ही असा विषय एक दोन विषय आत्ता सोडू शकतात
हे हे थोडं नाही नाही माझं सर्व आपले जे आहेत ना नेते मंडळी आहे, सगळ्यांना माझी विनंती आहे, आपण या, आपण मीटिंग लावू अ, पुढच्या आठवड्यात.
हो.
अ, जे संबंधित आहेत, मी तहसीलदार साहेबांना सांगतो की कोण कोण संबंधित विभाग आहे, आपण बोलू आणि आपण एक मीटिंग घेऊ.
हो सर सर
माझी तुम्हाला तेच विनंती आहे.
सर, एक एकच मिनिट सर, अर्धे एकच मिनिट, महत्वाचे मुद्दे राहिले
अ, आणि तुम्ही तुमचे सजेशन आहे ना ते मला ओव्हरऑल पण म्हणजे तुमचे फीडबॅक आहे, सजेशन आहे की काय गोष्टी आहेत, तर अं, आम्ही बऱ्याच गोष्टी चालू केलेल्या आहेत, आपण तेही आम्हाला कामाला येते, आम्ही निश्चितपणे करू.
सर.
फक्त माझी विनंती की आपण आता अं, आंदोलन सोडवावं आणि आपण इमिडिएटली सोमवारी वगैरे मिटिंग लावू आपण.
दोन गोष्टी आत्ता देऊ शकतात.
मी तुम्हाला वेळ सोमवारी किंवा
सर एक
एक मिनिट, त्यांना
मंगळवारी कळवतो.
सर, एक ज- शंकरराव जाधव जे जीवन समाधिकार आहेत त्यांच्याशी विनंती करा सर.
बोल द्या. आत्ता दोन विषय सोडता येतात, आत्ता साहेब सोडतात.
एक मिनिट.
हॅलो सर, मी समाज शंकरराव जाधव बापुराव पाटील हाळीकर बोलतो. तर आमचा जो प्रश्न आहे, रोडचा जो प्रश्न आहे, सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे अशोकराव चव्हाण असताना सात कोटी मंजूर आहे, तो रोडचा प्रश्न अद्याप काय झाला?
हो जाधव साहेब बोला.
मी एवढं दिवस उपोषण करतोय तरी आजपर्यंत मला त्यांनी काही लेखी सुद्धा काही कळवलं नाही त्यांनी. हा विषय त्यांच्या डिपार्टमेंटचा आहे, त्यांनी कळवायला पाहिजे होता, कळवायला पाहिजे. आणि आपला जो श्रावणबाळचे लोक जे आहेत, श्रावणबाळ निराधार जे लोक आहेत सर, त्यांच्यामध्ये काय होते सध्या प्रॉब्लेम, तुम्ही जे डीबीटी प्रथा, डीबीटी प्रोसेस चालू केलात त्यामध्ये भरपूर लोकांचे पैसेच येत नाहीत. आणि तहसीलमध्ये जाऊन चौकशी करायला गेलं तर तहसीलमध्ये कर्मचारी म्हणतात ते वरूनच प्रॉब्लेम आहे, काय होत नाही, काय नाही आम्हाला कळत नाही. कोणी म्हणते मोबाईल नंबर आणून द्या, कधी म्हणतात ते तुमचं आधार कार्ड हे करा, स्कॅनिंग करा, कधी म्हणतात ते आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करा. असे आनंद भानगड करतात. हे वयोवृद्ध नागरिक त्या तहसीलमध्ये रोज रोज जाऊ शकत नाहीत, त्यांची ते साधे सुद्धा तक्रारी त्यांनी नीट करू शकत नाहीत, त्यांना मोबाईल नंबर माहीत नाही, मोबाईल नंबर कळत नाही. आणि त्या अनंत अडचणीमध्ये त्यांच्या भरपूर पन्नास टक्के लोकांचे पैसे मिळत नाहीत आणि ते लोक खा खूप नाराज आहेत. त्यामुळे ह्यांची रेग्युलरिटी येईपर्यंत डीबीटी पद्धत तुम्ही थोडंसं स्थिर ठेवा. डीबीटी पद्धत कंप्लीट झाल्याच्या नंतर डीबीटी पद्धत चालू करायला पाहिजे. डीबीटी प्रोसेस तुम्ही कंप्लीट पूर्ण केलेलीच नाही आणि तुम्ही डीबीटी पद्धत लागू केलात आणि भरपूर वयोवृद्ध नागरिक, श्रावणबाळ नागरिक, निराधार नागरिक, वयोवृद्ध बाया, लेडीज खूप हैराण आहेत. त्यांच्यासाठी माझी खूप तळमळ होते. मी नेहमी तहसीलमध्ये गेली की त्या डिपार्टमेंटला नेहमी जातो, एकतरी आधार कार्ड घेऊन जातो, एकतरी कार्ड मोबाईल नंबर घेऊन जातो, ते दाखवतो, पण तरीही काही मार्ग निघत नाही. भरपूर लोकांचे पैसे वगैरे उपलब्ध होत नाहीत.
त्यांचं ऐका, त्यांचं ऐका, त्यांचं
आणि आमचा रोडचा प्रश्न तर ते दाखवू शकतात.
त्यांचं ऐकून घ्या, त्यांचं ऐकून घ्या पाटील, त्यांचं ऐकून घ्या.
त्यांचं ऐका ना.
मी एक मिनिट बोलतो दादा, मग तुम्ही फार कळकळीने जे बोलले मला त्या भावना पोहोचल्या.
हां.
आणि मी पण जेव्हा जातो ना तहसीलला किंवा कलेक्टर ऑफिसला, मला जेव्हा हे लोक दिसतात तर मी बी थांबून विचारतो की का थांबलेत, काय अडचण आहे.
हा सर. हा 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 बरोबर.
आणि तुम्ही म्हणता ते बरोबर आहे.
हा
याच्यामध्ये आपल्याला ज्या काही प्रोसेस सुधारणा करायला लागतील अं, किंवा समजा ते आपलं अं, हयातीचा दाखला आहे, त्याला जर गावातच थंब करून बायोमेट्रिक करता आलं तर जायची गरज नाही.
हा
अशा काही गोष्टी आमच्या डोक्यात पण आलेल्या आहेत. आम्ही त्या आता मागे फॉर्मली बोलताना बोललो पण आहे सचिव सरांना की असं करता येईल का.
बरोबर.
तुम्ही म्हणता त्याप्रमाणे अं, काही सुधारणा जर तुम्ही सुचवल्या आणि त्या जर फिजिबल असतील तर त्या पण आपण करू. त्यासाठी मला वाटतं की आपण जे आहे ना अं, पुढच्या आठवड्यामध्ये भेटू, मीटिंग करू आणि सगळ्या गोष्टी खूप डिटेलमध्ये चर्चा करू.
सर शेवट शेवटचं फक्त अर्धा मिनिटं, दोन जे शेतकऱ्यांचे आत्ता आल्यात, मी कैलास एसगे बोलतोय सर.
आम्ही तुम्हाला निवांतपणे वेळ देतो.
सर अं, फक्त हां तुमच्या एफिशियन्सीबद्दल आम्हाला शंका नाही सर.
हा, कैलासजी बोला.
आमचं एकच म्हणणं आहे की ज्या दोन गोष्टी आपल्याला आत्ता करता येतात, आम्ही अभिजित राऊत साहेब असल्यापासून दोन गोष्टीसाठी खूप पाठपुरावा केला सर, जो जिल्हाधिकारी महोदयांच्या अधिकारात येतो. एक म्हणजे पंचवीस टक्केचं दोन हजार तेवीसला पैसे दिले, पंच्याहत्तर टक्के पीक विमा आले का कोणाला? पंच्याहत्तर टक्के पीक विमा आज तागायत आज तागायत पडला नाही. आणि सर जवळपास मी पा दोन ते पाच हजार लोकांचे आम्ही तक्रार अर्ज सुद्धा कृषी विभागाकडे दाखल केले, त्याच्यावर साधी सुनावणी संबंधित जे काही कृषी विभागाचे अधिकारी आहेत ना सर, ते घेतले नाहीत. आम्हाला असं वाटतंय की एवढं लढून सुद्धा पीक विमा कंपनीला पाठीशी घालतायत आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडतायत. पीक विम्याचा एक विषय तुमच्या अधिकारात आहे, ते सोडू शकतो सर.
कैलासजी, आता आपण प्रत्येक अं, जे प्रश्न आहे असे फोनवर चर्चा करण्यापेक्षा त्या दिवशी मी काय करतो, जॉईंट डायरेक्टर आहे ना त्यांना पण अं, त्यांचा कधी त्यांनाही बोलवतो
मंगळवारी आपण भेटू मंगळवारी.
आम्ही प्रतिनिधी येतोच सर, फक्त आमची एकच इच्छा आहे.
आणि प्रतिनिधी या या तुम्ही.
येस सर, फक्त साहेब
आपण आता काय की प्रत्येक प्रश्न असा नाही बोलू शकणार आपल्याला, तो आमने सामने तो माणूस अं, लागेल, प्रतिनिधी बोलू अधिकारी सिनियरचे एचओडी यांना पण बोलू.
फक्त एवढंच सर, आमची एकच म्हणणं आहे. आता विषय वाढवत नाही, तुम्ही ट्रेनिंगला आहात कळाला.
हा
फक्त आमचं म्हणणं आहे साहेब, हे हे संबंधित आपल्याला जर पत्रावर मिळालं तर आपण आत्ता आम्ही आमची पण विनंती आहे, आम्ही आता सगळे आहेत, आमची पण विनंती आहे, आम्ही यांना आम्ही यांना थांबवतो आहोत. म्हणजे आमचं म्हणणं आहे की समाधी हे उत्तर नाही.
हो, नाही
सर ते
नाही नाही याच्यावर मी पत्र तुम्हाला तहसीलदार
बोलू वाढते
सर ते एक मिनिट, सार्वजनिक बांधकाम खात्याचे जे आपले विभागीय अ, ड- अभियंता आहेत, उपविभागीय देगलूर तालुक्याचे, त्यांनी इथं आलेले आहेत, त्यांना पण मी निवेदन दिलेलं आहे.
साहेबांना
त्यांनी येऊन इथं आम्हाला कमीत कमी त्यांचं काय कंडिशन आहे आज त्या अ, रोडची, हाळी माळेगाव भीमरा तांडाची, ते सांगत नाहीत किंवा काय लेखी देत नाहीत.
थांबतोय सांगा त्यांना, थांबवतोच म्हणून सांगा,
त्यांना ताबडतोब इथे पाठवायला सांगा, त्यांनी घ्यायला काय हरकत आहे त्यांनी इथं?
थांबवतोय म्हणून सांगा.
मागे मला त्यांनी लेखी दिलं होतं मागच्या उपोषणाच्या वेळेस की बाबा आम्ही हे, अ, नंतर आम्ही हे निविदा प्रक्रिया पूर्ण केली, काम चालू करू, असं त्यावेळेस त्यांनी मला म्हणले होते. पण आता त्याच्यानंतर सहा महिने झाले तरी निविदा प्रक्रिया पूर्ण झाली का नाही, कॉन्ट्रॅक्टर कोणी घेतला का नाही, काय झालं नेमकं, त्याच्यातली सिच्युएशन काय, आज कुठल्या सिच्युएशनला आहे ते मामला, हे कळायला पाहिजे.
मुद्दा चर्चा करूत मला सोमवारी.
म्हणून त्यांना इथं पाठवून द्या उपअभियंत्याला.
हा साहेब मोठे आहेत, त्यांना ऐका.
सांगतो तुम्ही मागितलं.
त्यांना
नाही, आपण आपण त्यांचे कार्यकारी आणि त्यांचे अधीक्षक, त्यांचे पण बॉस, त्यांना पण बोलून घेऊ आपण.
हॅलो स- नमस्कार साहेब, मी श्वेता बसवराज पाटील बोलते, तालुका अध्यक्ष. माझी एक विनंती होती की शासनाजवळ आणि राज्य शासनाजवळ भरपूर पर्याय आहेत, पण आमच्या शेतकरी बांधवाजवळ शेतीशिवाय दुसरा पर्याय नाही. तर त्यांच्या मालाला, त्यांच्या त्यांचे जे समस्या आहेत त्यांचा विचार करणे तुम्हाला शासनाचा दुसरा पर्यायच नाही आम्हाला. आणि जे लेडीज आहेत ते खूप म्हणजे जेंट्सच्या मागे खूप परेशान होतात. आणि तर आमचं फक्त विनंतीच करू शकतो आम्ही तुम्हाला की आमचं तुम्ही विचार करा आमच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा खूप.
माझं हेच विनंती सगळ्यांना की इंडिव्हिज्युअली एक एक व्यक्ती जनरल पद्धतीने आपण बोलून नाही करणार. आपण अ, तुम्हाला बोलवतो मी सगळ्या प्रतिनिधींना मिटिंगला आपण इमिडिएटली मी आल्यानंतर मिटिंग लावू.
नाही, आमच्या शेतकऱ्यांचा दुसरा पर्याय नाही, त्याच्यामुळे आमच्या समस्यांचा विचार करा.
शंभर टक्के आपण तहसीलदार तहसीलदार साहेब, त्यांनी लेटर त्यांना द्या की या- या समस्यांसंदर्भात तत्काळ कलेक्टर ऑफिसला
हां सर, हां sir, yes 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 sir, okay sir, thank you.
जर सर आम्हाला सोमवारी जर होत नसेल तर आम्ही देगलूर नांदेड जिल्हा बंद करण्यात येईल महाविकास आघाडीतर्फे. तुम्ही सोमवारी जर मिटिंग लाव, देगलूर बंद नाही, नाही, कुठल्या आठवड्यात तुम्ही सोमवारच होते का? नाहीतर अजून आश्वासन देऊन अजून एक महिना एक महिना पुढे ढकलणं, आज उगा आमची फसवणूक करणं, इथं शेतकऱ्याचे जर तुम्ही थट्टा मस्करी करता शासनाच्या तर्फे, हे आम्ही कदापि खपून घेणार नाही.
असं तुमच्या
सोमवारी जर मिटिंग झाली नाही तर मंगळवारी देगलूर बंद करण्यात येईल.
असं लेखी आश्वासन द्या.
तर आपण जे लेखी देऊ एक मिनिट ऐका.
काय करावं?
आपण जे लेखी देऊ लागले नाही त्याच्यामध्ये नोंद करा की जिल्हाधिकाऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्याच्या उपस्थितीत सोमवारी बैठक घेण्यात येईल.
बैठक आहे, जिल्हाधिकारी.
साहेबाचं सोमवारचं शेड्यूल बघून तुम्हाला विचारावं लागेल मला. त्याच्यामध्ये मी एकच सांगतो की पुढील आठवड्यात बैठक आहे.
शेतकरी शेतकरी आत्महत्या करणार आणि
पुढील आठवड्यात करण्यात येईल, नाही तर फसवणूक करू नका शेतकऱ्याची. जर आठवड्यात झालं नाही तर आम्ही देगलूर बंद करू, नांदेड जिल्हा बंद करू.
सर, लिखित लिखित मिळालं तर आम्हाला बरं होते.
लेखी पाहिजे आम्हाला.
तालुक्यातल्या बँकांना बँकांना पत्र द्यायला हवा की बँकेने नोटीस नाही काढल्या पाहिजेत.
नाही, बँका काढू द्या, गावात येऊ द्या त्याच्या.
बँकेला उत्तर आपण आहोत.
ऐका.